देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
मखमलाबाद मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथील विद्यार्थ्यांनी शासकीय चित्रकला ग्रेड परीक्षेत घवघवीत यश संपादन केले. इयत्ता सातवी ते दहावीचे एकूण 368 विद्यार्थी या परीक्षेला बसले होते. इलेमेंटरी ग्रेड परीक्षेसाठी 246 विद्यार्थी बसले होते. या परीक्षेचा निकाल 100% लागला असून व अ श्रेणीत 18, ब श्रेणीत 50 व क श्रेणीत 168 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. तसेच इंटरमिजिएट ग्रेड परीक्षेसाठी 170 विद्यार्थी परीक्षेत बसले होते. या परीक्षेचा निकाल 100% लागला असून अ श्रेणीत 14 व ब श्रेणीत 34 व क श्रेणीत 122 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना कला शिक्षक सोमेश्वर मुळाने, सुधीर तांबे यांचे बहुमोल असे मार्गदर्शन लाभले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे मराठा विद्या प्रसार संचालक रमेश आबा पिंगळे, माजी सेवक संचालक डॉक्टर अशोकराव पिंगळे, शिक्षण अधिकारी डॉक्टर भास्करराव डोके, अभिनव स्कूल कमिटी अध्यक्ष निवृत्ती महाले, उच्च माध्यमिक स्कूल कमिटी अध्यक्ष पंढरीनाथ पिंगळे व कला वाणिज्य महाविद्यालय समिती अध्यक्ष सुरेश पिंगळे, होरायझन कमिटी अध्यक्ष शंकरराव पिंगळे व सर्व सदस्य, सभासद, ग्रामस्थ, प्राचार्य संजय डेरले, पर्यवेक्षक सुनील पाटील, सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांनी अभिनंदन केले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.